निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपलं हे बारावे गाव आणि या बारावे गावातील हे मिरकुटे परिवार आणि मिरकुटे परिवाराचे दादा, आपलं सर्वांचा आवडता ओमकार, कैलासवासी omkar_baliram_mirkute दादाला चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली, त्यांचं दुःखद निधन झालं आणि आज त्यांचं पहिलं पुण्यस्मरण ना, प्रथम पुण्यस्मरण निमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बळीराम दादा असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील आमच्या आई साहेब, यांनाही तीन मुलं, ओमकार दादा, संतोषीताई आणि वैष्णवीताई. दोन बहिणींचा भाऊ त्यांना सोडून गेला, आई वडिलांचा मुलगा त्यांना सोडून गेला. एखादा माणूस आमच्यातून जेव्हा निघून जातो त्यावेळेला अनेक नाती घेऊन जात असतो तो, नाही का? मावशीचा भाचा गेला, मामाचा भाचा गेला, नाही का? अनेक अनेक ती नातं त्या ठिकाणी घेऊन जात असतो. आणि अशा प्रकारे या ठिकाणी मागच्या वर्षी ओमकार दादाचं दुःखद निधन झालं, दुर्दैवी निधन झालं, अपघाती निधन झालं. अगदी स्वप्नवत अशा प्रकारे त्या ठिकाणी ती घटना घडली. बोलता चालता असणारा आमचा ओमकार दादा, सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा आमचा ओमकार दादा, सगळं काही कार्य करणारा, अगदी नाही का अशा प्रकारे असणारा, देहाने धडधाकट असणारा, शरीराने धडधाकट असणारा, अवघा एकवीस बावीस वर्ष ना, वय बावीस वर्ष, अवघ्या बावीसाव्या वर्षी त्याचं निधन झालं, त्याचं दुर्दैवी असं अपघाती निधन झालं आणि ओमकार दादा अवघ्या बावीसाव्या वर्षी तुम्हा आम्हाला सोडून गेला. दैवजात दुःखे भरले दोष ना कोणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. प्रत्येक आई वडील जे काबाड कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, जी धावपळ करत असतात, त्या धावपळीच्या मागे, त्या काबाड कष्टांच्या मागे, त्यांच्या मेहनतीच्या मागे फक्त एकच कारण असतंय, माझी मुलं सुखाने राहावीत, माझी मुलं आनंदाने राहावीत. आई वडील तुमचे काय आणि माझे काय, सर्वांची अपेक्षा एकच असते, बरं का?
वडील हाडाची काळं करतायत, रक्ताचे पाणी करतायत. मुलांना सांभाळता सांभाळता वडिलांच्या पायांना कधी भेगा पडतात त्यांना कळत नाही. हाताची साल निघून जाते, चामडी निघून जाते त्यांची. मुलांचं संगोपन करता करता वडिलांना वृद्धापकाळ कधी येतोय, वयस्कर कधी होतात, ते वृद्ध कधी होतात हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. थकवा जाणवायला लागल्यानंतर मग त्यांना कळते, अरे मुलांचं करता करता आता आपल्याला काय झालं, वृद्धापकाळ आला, म्हातारे झालो आपण. त्याच मुलांचा सांभाळ करता करता आई बिचारी काबाड कष्ट करत असते. प्रत्येक आईला असं वाटत असतं की माझ्या मुलाने चांगल्या प्रकारे राहावं, माझ्या मुलाने चांगल्या प्रकारे जगावं, चांगल्या प्रकारे कार्य करावं. बरं का? मुलगा कसाही जरी असला आणि आई वडीलही कसेही जरी असले तरी कुठल्याच आई वडिलांना असं वाटत नाही की आमच्या डोळ्यासमोर आमच्या मुलाने जावं, निघून जावं, आमचा निरोप घ्यावा, या जगाचा निरोप घ्यावा. कुठल्याच आई वडिलांना वाटत नाही. आणि जरी वाटत नसलं तरी ते आपल्या हातात नाही, म्हणून तर आपण म्हणतो ईश्वर सत्य पुढे इलाज नाही. साले हे शरीर कोणाचे, सत्य कोण बोलविते, हरिविण देखवे ऐकवे एक नारायण तयाचे भजन चुकू नका. आम्ही सगळं काही कार्य करत असतो. आम्ही डोळ्याने पाहतोय, कानाने ऐकतोय, तोंडाने बोलतोय, हाताने काम करतोय, पायाने चालतोय, सर्वांगाने आम्ही कार्य करतोय. पण सर्वांगाने कार्य करण्यासाठी आम्हाला सामर्थ्य कोण देतोय? एक भगवंत देतोय, एक अंतरात्मा देतोय. तो पांडुरंग परमात्मा आम्हाला सामर्थ्य देत असतो. बरं का? पांडुरंग परमात्मा आम्हाला सामर्थ्य देत असतो. आम्ही हे सर्व कार्य करत असताना त्याचं स्मरण ठेवलं पाहिजे. बरं का? आम्ही सर्व कार्य करत असताना त्याची आठवण ठेवली पाहिजे, स्मरण ठेवलं पाहिजे, कारण ते महत्वाचं आहे. जो अन्न देतो उदराशी शरीर विकावे लागे, त्यासी माझे येणे घातले जन्मासी, त्यासी कैसे विसरावे. बरं का? तो देव आम्हाला सांभाळत असतो, मग त्याचं आम्ही स्मरण केलं पाहिजे, त्या देवाची आम्ही आठवण केली पाहिजे, त्या देवाचं नामस्मरण आम्ही केलं पाहिजे. बरं का? साधं उदाहरण आहे, टिचभर पोटाची खळगी भरण्यासाठी जेव्हा आम्ही एखाद्याच्या घरी कामाला जातोय ना, आता आपण जातोय की नाही, काही पेंटर लोक जातात, काही प्लंबिंगचं काम करतायत, काही लादी टायलेचं काम करतायत, काही गवंडी काम करतायत, काही सुतार काम करतायत, बरं का? वेगवेगळ्या प्रकारचे कारागीर जे असतात, काम करणारी जी माणसं असतात, काही बिगारी काम करतायत. ज्या वेळेला ते एखाद्याकडे कामाला जातात ना, त्या वेळेला तो सांगेल तेच रंग ते देत असतात, तो सांगेल त्याच पद्धतीने ते रंग देत असतात. म्हणजे ऐकतात कोणाचं? त्या मालकाचं. तो सांगेल त्याचप्रमाणे सिमेंट रेती त्या ठिकाणी ते मिक्स करत असतात, तो सांगेल त्याचप्रमाणे ती लादी लावली जाते किंवा प्लंबिंगचं जर असेल तर ते केलं जात आहे.
तो मालक सांगेल त्याच पद्धतीने त्या ठिकाणी आम्हाला काम करावं लागतंय. का तर एकदा ते काम पूर्ण झालं की आमचं टिचभर पोट भरण्यासाठी संध्याकाळी तो आम्हाला काय देणार आहे? द्रव्य देणार आहे, पैसे देणार आहे, मजुरी देणार आहे, काहीतरी त्याच्या मोबदल्यात आम्हाला देणार आहे. बरं का? आम्ही जर तसा विचार केला तर सकाळपासून संध्याकाळ आमचं शरीर कोणाच्या ताब्यात देतो आम्ही? तो सांगेल त्याचप्रमाणे आम्ही, बरं का, तो सांगेल तेव्हाच जेवण, तो सांगेल तेव्हाच थांबायचं, तो सांगेल तेव्हाच ते काम करायचं. मग या ठिकाणी संत म्हणतात की जो अन्न देतो उदराशी, शरीर विकावे लागे त्यासी. कधीतरी कल्पना, कधीतरी विचार करा की हे शरीरच ज्या भगवंताने दिलंय त्या देवाचं आम्ही काही करतोय का? करतोय काय आम्ही देवाचं? त्या हे शरीर ज्या भगवंताने आम्हाला दिलेलं आहे, शरीर ज्या पांडुरंग परमात्म्याने आम्हाला दिलेलं आहे, हे शरीर ज्या देवाने आम्हाला दिलेलं आहे, ऐका ना, त्या देवाचं आपण काही करतोय? नाही करत आपण, नाही करत. बारा बारा चौदा चौदा तास आम्ही त्या ठिकाणी संसारासाठी धडपडत असतो. आमच्या टिचभर पोट भराची ती खळगी भरावी म्हणून बारा बारा चौदा चौदा तास आम्ही काम करत असतो, धडपड करत असतो, धावपळ करत असतो. पण दुर्दैव एवढंच आहे की आम्ही पाच मिनिटं सुद्धा देवाच्या पुढे हात जोडून उभे राहून देवाला प्रार्थना करू शकत नाही. पाच मिनिटं सुद्धा आम्ही देवाची प्रार्थना करू शकत नाही, देवाचं नामस्मरण करू शकत नाही. हे दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. बरं का? आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल करत असताना दिवसेंदिवस जेवढा सगळा व्याप वाढवतोय ना, तेवढी आम्हाला बद्ध अवस्था प्राप्त होत असते. बांधलो जातोय की मुक्त होतोय? माणूस आयुष्याने जसा मोठा होतोय, वयाने जसा मोठा होतोय, तसा बांधला जातोय की मुक्त होतोय? बांधला जातोय की नाही? आपण मोकळं होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे की बांधण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे? आम्ही मोकळं होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, पण दिवसेंदिवस आम्ही संसार प्रपंचाच्या व्यापामध्ये बांधलो जातोय. आम्हाला कळत नाही आम्ही काय करतोय ते. आम्हाला असं वाटतंय आमचे सोयरे भरपूर वाढले ना, असे वाढले म्हणजे काय, त्यांची संख्या वाढली ना की आम्ही खूप मोठे झालो असं आम्हाला वाटतंय. आमचे मित्र खूप वाढले ना असे संख्याने की मग आम्ही खूप मोठे झालो असं आम्हाला वाटतंय. आमचं कुटुंब खूप मोठं असेल ना, आमचं गोत खूप मोठं असेल ना की मग आम्हाला असं वाटतंय की आम्ही आता खूप मोठे झालो. लौकिक दृष्ट्या जरी आम्ही मोठे झालो असलो ना, प्रापंचिक दृष्ट्या, संसारिक दृष्ट्या जरी आम्ही मोठे झालो असलो ना, तरीही आम्हाला खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आम्ही प्रापंचिक दृष्ट्या जरी आम्ही मोठे होत असलो, प्रापंचिक दृष्ट्या जरी आम्ही आज सगळा व्याप वाढवत असलो, तरी सुद्धा आम्ही एक स्मरणात ठेवलं पाहिजे की आम्ही बद्ध अवस्थेला प्राप्त होतो, आम्ही बांधलो जातोय, बांधलो जातोय. आम्ही आम्ही प्रपंचात बांधतोय, आम्ही अंधश्रद्धेत बांधतोय, आम्ही अज्ञानात बांधतोय, आम्ही भ्रमामध्ये बांधलो जातोय, आम्ही अंधश्रद्धेमध्ये बांधलो जातोय, आम्ही देहबुद्धीमध्ये बांधलो जातोय, आम्ही मायेने बांधलो जातोय. आणि एवढ्या गोष्टींनी जे जो मनुष्य जे देह बांधलेला आहे तो मुक्त होईल का बरं सांगा ना मला, मुक्त होईल? नुसता एखाद्या साखळदंडाने बांधलेला मनुष्य मुक्त होऊ शकत नाही, एखाद्या दोराने बांधलेला मनुष्य मुक्त होऊ शकत नाही. इथे एवढ्या साखळदंड आहेत, एवढे दोर आहेत. अज्ञानाने मनुष्य बांधलेला आहे, अंधश्रद्धेने मनुष्य बांधलेला आहे, भ्रमाने मनुष्य बांधलेला आहे. बरं, भ्रम कोणाविषयी असावा? जगाविषयी भर भ्रम जर आपल्याकडे आला जगाविषयी तर संत काढतील. समजतंय ना? आमच्या अंतःकरणामध्ये जगाविषयी जर भ्रम निर्माण झाला तर संत काढतील. संतांचं कामच ते आहे, त्या भ्रमाचं निरसन संत करतील. पण संतांविषयी जर भ्रम आला तर, संतांविषयीच भ्रम आला तर, जगाच्या नात्यांची ओळख आम्हाला आमचे आई वडील करून देतात. मावशीला मावशी बोलायचं कोणी शिकवलं तुम्हाला? आईने शिकवलं की नाही? वडिलांनी शिकवलं की नाही? जगाच्या नात्यांची ओळख आम्हाला आई वडील करून देतात. यांना मामा बोलायचं दादा, यांना काका बोलायचं दादा, यांना दादा बोलायचं, यांना भाऊ बोलायचं, ही ताई आहे तुझी, ही मावशी आहे, ही आत्या आहे. हे आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलं. ह्या सगळ्या नात्यांविषयी जर आमच्या अंतःकरणामध्ये भ्रम आला ना तर आम्ही आई वडिलांना विचारू शकतो, आई अगं ती आत्या कशी ग, आई ती मावशी कशी ग माझी, आई तिला मी ताई का बोलायची ग? या सगळ्या नात्यांविषयी जरी भ्रम आला तरी तो भ्रम कोण काढतील? आमचा आई वडील काढतील. त्या भ्रमाचं निरसन आमचे आई वडील करतील. आई वडील सांगतील, दादा बाबा वडिलांची बहीण आहे ती म्हणून तिला आत्या बोलायची आहे, आईची बहीण आहे ती म्हणून तिला काय बोलायचंय? मावशी बोलायची आहे. बरं का? पण आई वडिलांविषयी जर भ्रम आला तर, ह्या सगळ्या नात्यांविषयी जर भ्रम आला तर आई वडील काढतील ना, त्याचं निरसन आई वडील करतील. पण आई वडिलांविषयी जर आमच्या अंतःकरणात भ्रम आला तर कोण काढेल? जगातला कोणीही काढू शकत नाही. तसं जगाविषयी जर भ्रम आमच्या अंतःकरणामध्ये आलेला आला ना, जगात निर्माण झालेल्या प्रत्येक गोष्टीविषयी आमच्या अंतःकरणामध्ये भ्रम आला ना, संत काढतील. पण संतांविषयीच, देवाविषयी जर आमच्या अंतःकरणात भ्रम आला तर तो कोणीही काढू शकत नाही, तो कोणीही काढू शकत नाही, तो पतनाला कारणीभूत ठरतो.
आणि म्हणून भ्रमाच्या अधीन झालेला आहे, मायेच्या अधीन झालेला आहे, देहबुद्धीच्या अधीन झालेला आहे, नाही का? माया पण दिवसेंदिवस किती वाढवतो आपण, नाही का? आता जी जुनी माणसं आहेत की नाही, वृद्ध माणसं, त्यांना जर असा त्यांचा नातू नाही का, किंवा एखादा ओळखीचा त्यांच्या नात्यातला जर लहान मुलगा दिसला तर ते काय करतात माहितीये का? पूर्वी तसं करायचे, आता करतात की नाही माहित नाही. त्याचा असं डोक्यावरून असा हात फिरवायचा, डोक्यावरून असा हात फिरवायचा, त्याच्या गालावरून हात फिरवायचा आणि ती बोट घेऊन अशी, बरोबर ना, वाजवायची आपली असं याला, नाही का, इथे कपाळ, इथे डोक्याला अशी वाजवायची. वाजली ना की मग काय बोलायची? माया जास्त आहे. आणि नाही वाजली की मग बोलायची मायाच नाही. ही माया आम्ही दिवसेंदिवस वाढवत असतो, त्याची अपेक्षा करत असतो. काय वाजावी अशी अपेक्षा करत असतो आपण, म्हणजे माया वाढवायचा आम्ही प्रयत्न करत असतो. एकीकडे जगद्गुरु तुकोबा आम्हाला उपदेश करत असताना, मार्गदर्शन करत असताना म्हणतात, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, का काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया. खर तर आज आमच्या कलियुगामध्ये जे जगणं वागणं राहणं याचा जर आम्ही विचार केला तर आम्ही काळाच्या जवळ जात असतो, काळाच्या जवळ जात असतो आम्ही, बरं का. आम्ही कल्याण स्टेशनला जर समजा लोकल मध्ये बसलो, ट्रेन मध्ये बसलो आणि आम्हाला जर ठाण्याला जायचं आहे, बरं का माऊली, लोकल सुरू झाल्यानंतर मग आम्ही एक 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 स्टेशन मोजतो, पाहतो, नाही का. ठाकुर्ली गेली, डोंबिवली गेली, कोपर गेलं, दिवा गेला, नाही का, अजून पुढे मुंब्रा गेला. कळवा गेल्यानंतर लगेच काय बोलतो माणूस माहितीये का? ए उठा रे, उभे राहा, दरवाजाजवळ चला. काय जवळ आलं? ठाणा जवळ आला. आता मला सांगा, ठाणा जवळ आलेला असतो का हे ठाण्याजवळ गेलेले असतात? ठाणा आपल्या जवळ आलेला असतो की आपण ठाण्याजवळ गेलेलो असतो? आपण ठाण्याजवळ गेलेलो असतो. ठाणा आहे तिथेच आहे, तसं काळ आहे तिथेच आहे. या कलियुगामध्ये आम्ही कर्माचरणाने, गुणांनी, विचाराने काळाच्या जवळ जातो, आम्हाला कळत नाही मौली, बरं का. काळाच्या जवळ जातो, आम्हाला कळत नाही. इथे बसल्यानंतर जर एखाद्याला तंबाखूची तलप आली, तंबाखू खायची, पुढे त्याच्या पुढे येऊन पडेल का? मळलेली अशी त्याच्या हातात ऑटोमॅटिक येऊन पडेल का? तुम्हाला जर समजा इथे बसून मशिरी लावायची, जर समजा तलप आली, हात केल्याबरोबर लगेच हातात येईल का ती? आम्ही काळाच्या जवळ जातो की काळ आमच्या जवळ येतो बरं? अजून याच्या पुढे सांगू तुम्हाला, आम्ही काळाच्या जवळ जात असतो, काळ आमच्या जवळ येत नाही. कितीतरी आहेत असे आम्हाला बंदिस्त करणारे, बांधून ठेवणारे. माया आहे, देहबुद्धी आहे, अज्ञान आहे, अंधश्रद्धा आहे, भ्रम आहे, याच्या व्यतिरिक्त विषय आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, असूया, अद्वया, भावना, कल्पना, ईषणा, वासना, आशा, ममता, तृष्णा. मोजल्या का? मोजल्या? हे बोललो एवढ्याच नाही, अगणित आहेत ते, अगणित आहेत. एक एक विषय अनेक भागातून येत असतो, एक एक विषय अनेक प्रकारे येत असतो, एक एक वासना अनेक प्रकारे माणसाकडे येत असते, अनेक प्रकारे. बांधलेला आहे ना. मग मला सांगा, साधं उदाहरण आहे, बांधलेल्या माणसाने किती प्रयत्न केले, स्वतः बांधलेला आहे, किती हातपाय फोडले तर तो मुक्त होईल? बांधलेल्या माणसाने किती आवाज दिला, नुसता आवाज देऊन मुक्त होईल का तो? आवाज देऊन नुसता मुक्त होईल? बरं का? एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचं होतं, संध्याकाळची वेळ होती, हे जवळजवळ तिघेजण निघाले होते जायला, बरं का. तिघेजण जायला निघाले आणि मध्ये भली मोठी नदीचं पात्र होतं माऊली, भलं मोठं नदीचं पात्र होतं. आता त्या ठिकाणी रोज नित्यनेमाने एक होडीवाला दादा असायचा, होडी घेऊन, बरं का, नित्यनेमाने होडीवाला दादा असायचा होडी घेऊन त्या ठिकाणी. आता नेमकं झालं काय माहितीये का, यांना त्या पात्राच्या किनाऱ्यावर जाईपर्यंत थोडी रात्र झाली, थोडी रात्र झाली म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, दिवस बुडायची वेळ, सूर्य मावळायची वेळ. जुनी माणसं त्याला चाचिद्द पडायची वेळ असं काहीतरी म्हणतात ना, साचिद्द पराचा टाइम झाला असं काहीतरी म्हणतात. बरं असू द्या, चला ठीक आहे, हरकत नाही. हा, सांचा पहार बोलतात त्याला, सांचे पारा, बरं असू द्या. तर मग सांचा पार म्हणतात त्याला, नाही का, असू द्या. तर मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी बघितलं तर आता रात्र होते म्हणून तो होडीवाला दादा घरी निघून गेलेला. पण मग यांनी विचार केला का होडी तर आहे ना, होडी तर आहे की नाही, आणि तो माणूस आहे, आपण माणसं नाहीत का? तो जर वल्ले देऊ शकतो, तो जर होडी वल्लवू शकतो, पुढे पुढे नेऊ शकतो, आपण नाही नेऊ शकत. आणि झालं बाबा, हे तिघेही बसले त्या नावेमध्ये, होडीमध्ये. आणि होडीमध्ये बसल्यानंतर काय झालं, एक एक करून ते वल्ले द्यायला लागले, बाता करतायत. बरं, त्यात जर एखादा विषय असा गावाचा बिवाचा जर काढला तर कसा वेळ निघून जातो पत्ता लागत नाही ना, नाही का? कुठला तरी एखादा विषय असा काढला ना की मग तो कसा निघून जातो वेळ पत्ता लागत नाही. असे त्यांचे एक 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 विषय निघत गेले. आणि एक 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 विषय निघत असताना एक थांबला की दुसरा, एक थकला की दुसरा, असं ते वल्ले देत राहिले. बराच वेळ झाला त्यांच्या त्या बातांमध्ये ते गुंग झाल्यामुळे त्यांना काही समजलंच नाही किती वेळ झाला तो. काही कालांतराने त्यांनी विचार केला, अरे बापरे एवढा वेळ झाला.
आपण वल्हे देतोय, अजून किनारा येत नाही, अजून किनारा येत नाही. म्हणून मग त्यांनी काय केलं, समोर बॅटरी मारून बघितली, पाहतात तर अजून बराच पात्र शिल्लक आहे. मग त्यांनी विचार केला की चला पुन्हा एकदा आपण वलवायला सुरुवात करूया. येईल, वलवतोय म्हटल्यानंतर आता थोड्या वेळात काय होणार, काही वेळात काय होणार, पण किनाऱ्याला होडी लागणारच. म्हणून पुन्हा एकदा त्यांनी वलवायला सुरुवात केली आणि वलवता वलवता ती नाव, ती होडी वलवता वलवता बरं का, तिथे वल्ले देता देता पहाट झाली. आणि पहाटेच्या वेळेला जेव्हा तो होडीवाला दादा आला ना, तेव्हा त्याने आवाज दिला, अरे काय करताय? त्यांनी आवाज दिल्यानंतर यांनी मागे बघितलं तर जिथे होती तिथेच होडी होती, जरा सुद्धा हलली नव्हती. मग त्या होडीवाल्या दादाने सांगितलं, अरे काय करताय, कधी बसलेत? म्हणे रात्री बसलोय. किती वलवली? रात्री पासून वलवली आम्ही, पण जागेवरून हलली सुद्धा नाही. का रे बाबा, काय केलंय तू? तेव्हा त्याने सांगितलं की रोज रात्री घरी जाताना ही नाव, ही होडी मी ह्या झाडाला बांधून ठेवतोय. आता मला सांगा, यांनी अजून किती ओल्हे दिले असते तर नदी पार केली असती किंवा होडी पुढे गेली असती. कितीही जरी ओल्हे दिले असते तरी पुढे गेली नसते, कारण नाव बांधलेली आहे, होडी बांधलेली आहे झाडाला. अशी आमची अवस्था आहे. आम्ही अनेक विषयांनी, वासनेने, अनेक विचारांनी बांधलेलो आहोत आणि बांधलेलो आहोत म्हणून सत्याची ओळख आम्हाला होत नाही. सत्यकर्म आमच्याकडून घडत नाही, सत्यकर्म आपल्याकडून घडत नाही. बरं का? ज्या वेळेला एखादा मुलगा वडिलांच्या सांगण्याप्रमाणे राहतोय ना, सांगण्याप्रमाणे वागतोय, जगतोय ना, त्यावेळेला ते वडील सुद्धा त्याच्यावर संतुष्ट असतात, आनंदी असतात, खुश असतात. ज्या वेळेला एखादी मुलगी आईच्या सांगण्याप्रमाणे राहते, वागते, जगते ना, त्यावेळेला त्या आईला सुद्धा अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो त्या मुलीकडे बघितल्यानंतर, आनंदी असते ती आई. तसं ज्या भगवंताने आम्हाला या ठिकाणी जन्माला घातलंय ना, त्या देवाची अपेक्षा फक्त एकच आहे, ज्या कारणास्तव तुम्हाला या ठिकाणी जन्माला घातलंय ना, ज्या कामानिमित्त या ठिकाणी आपल्याला जन्माला घातलंय ना, ते काम आपण केलं पाहिजे, केलं पाहिजे आपण. ते कार्य आमच्याकडून घडलं पाहिजे ना. अरे बारा तास जर आम्ही आमच्या संसारासाठी झटतोय, आमच्या संसारासाठी जर धावपळ करतोय, ही टिजभर पोकळी भरण्यासाठी जर आम्ही कबाड कष्ट करतोय, केलेच पाहिजे, धावपळ केलीच पाहिजे, पण त्या बारा तासा व्यतिरिक्त राहिलेल्या उरलेल्या वेळामध्ये कमीत कमी अर्धा तास तरी आम्ही देवाचं नामस्मरण करतोय का? करतोय? कमीत कमी सकाळ संध्याकाळ देवाच्या पुढ्यात हात जोडून आम्ही देवाला प्रार्थना तरी करतोय का?
अरे कित्येक माणसं आजही आम्हाला अशी पाहायला मिळतात की डासांना अगरबत्ती लावतात पण देवाला नाही. कारण डास चावतात, देव चावत नाही. देव कधी कोपत नाही बरं का, ऐकताय ना? देव कधीच कोपत नाही. देवाचं कार्य करणाऱ्या माणसांना, देवाचं नामस्मरण करणाऱ्या माणसांना जो देव सांभाळतोय ना, देव नाही आहे म्हणणाऱ्यांना सुद्धा तोच देव सांभाळतो, तोच देव सांभाळतो. कारण तो जोपर्यंत आमच्या अंतःकरणामध्ये आहे, आमच्या शरीरामध्ये, आमच्या देहामध्ये आहे, तोपर्यंत सगळं कार्य घडत असतंय. काय एकदा अंतरात्मा निघून गेला ना की असं म्हणतात, आत्मा जाता देह पडे, देह पडता म्हणती मढे, मढ्यास कर्तृत्व न घडे कदाकाळी, मढ्यास कर्तृत्व न घडे कदाकाळी. आपण माणसांना शरीराने ओळखतो, रंगाने ओळखतो, रूपाने ओळखतो, बरोबर आहे ना? त्यांची ओळख करून देताना कसं करतो, अरे आपल्या बारावे गावातील तो अमुक अमुक असा असा आहे तो. मग त्याच्या रंगाचं वर्णन केलं जातंय, त्याच्या उंचीचं वर्णन केलं जातंय, त्याच्या दिसण्याचं वर्णन केलं जातंय, बरोबर आहे की नाही? त्याचे डोळे असे असे आहेत, त्याचं नाक असं असं आहे, एवढ्या एवढ्या उंचीचा अशा अशा रंगाचा आहे तो. झालं वर्णन. अंतरात्मा निघून गेल्यानंतर, तो देव निघून गेल्यानंतर गावभर चर्चा चालते, अमुक अमुक माणूस निघून गेला. गावभर चर्चा काय, अमुक अमुक माणूस गेला. आता त्या माणसाची ओळख करून देताना ज्या रंगाचं, रूपाचं, ज्या शरीराची आम्ही ओळख करून द्यायची तो समोर आहे ना, ते शरीर समोर आहे ना, ते रंग, ते नाक, डोळा, कान ज्याचे आम्ही ते वर्णन करायचो ते समोर पडलेलं आहे ना. मग तो माणूस निघून गेला म्हणजे मग ज्याला आम्ही ओळखत होतो तो तर आमच्या समोर आहे, ज्या शरीराने आम्ही त्याला ओळखत होतो तो तर आमच्या समोर आहे. मग नाम धारण करून राहणारा कोण आहे? कोण आहे तो? त्यालाच आत्मा म्हणतात, त्यालाच देव म्हणतात, त्यालाच भगवंत म्हणतात, काही परमेश्वर म्हणतात तर काही ब्रह्म म्हणतात. वेगळा नाही, तोच देव आहे, तोच देव आहे. तो देव जोपर्यंत आम्हाला सांभाळतोय ना तोपर्यंत आम्ही सर्वांगाने व्यवस्थितरित्या सगळी कर्म आम्ही करत असतो. एकदा तो देव निघून गेला ना, तो लाख हिफाजत करले, लाख करे रखवाली, उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. खाली पिंजऱ्याला कोणीही निरीक्षण करत नाही आणि कोणीही बघत नाही. नाव बदललं जातंय, नावाने नाही ओळखत त्याला. उदाहरणार्थ एखादा माणूस गेला, वारला, मृत मृत्यू झाला आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे. कुठे आहे तो? दवाखान्यामध्ये आहे, बरं का. इकडे गावभर चर्चा झालेली आहे, नातेवाईकांना सगळ्यांना माहिती झालेलं आहे.
आणि दवाखान्यात जर असेल तर आम्ही दुपारचा बाराचा टायमिंग दिला असेल तर बाराच्याच वेळेला येईल असं नाही. एक पण, दोन पण, तीन पण ना चार पण, बरं का. आणि मग असं थोडा यायला वेळ झाला, त्याला यायला वेळ झाला किंवा इकडे माणसं यायला वेळ झाला, जोपर्यंत माणसं येणार आहेत तोपर्यंत आम्ही नावाने सांगतोय. काय उंबरड्याची अमुक अमुक माणसं आली का बरं, शहाड मधली अमुक अमुक माणसं आली का बरं, इकडे पडग्याची तिकडे टिटवाळ्याची अमुक अमुक माणसं आली का बरं, त्यांची नावं घेऊन आम्ही सांगत असतो. तो टिटवाळ्याचा संतोष दादा आला का, तो पडग्याचा बाळाराम दादा आला का, त्यांची नावं घेऊन आम्ही त्या ठिकाणी सांगत असतो आला का म्हणून. पण ज्याची जो मयत झालेला आहे, जो मेलेला आहे, त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर मग काय बोलतोय आपण, त्या माणसाचं नाव घेतोय का, कुठपर्यंत आलाय तो, बॉडी. काय बोलतो आपण, बॉडी. कुठपर्यंत आले बरं, बॉडी. मातीच आहे ना, काय म्हणतात मग, कशाला मातीचे हाल करतात, मातीच आहे ना. कळलं पाहिजे, फक्त कळलं पाहिजे. ऐका, एका मडक्याला विचारलं एका माणसाने, त्या मडक्याचं निरीक्षण करत असताना त्याच्या मनामध्ये एक विचार आला आणि विचारणं झालं त्याला, मडक्याला. आता त्याच्या मनामध्ये काय विचार आला माहितीये का, त्याने उन्हाळ्यात मडका बघितला होता. मडका उन्हाळ्यातही कसा असतो, गरम का थंड? उन्हाळा असला तरी थंड असतो ना. हिवाळ्यात कसा असतो, थंड. पावसाळ्यात कसा असतो, थंड. सकाळी बघितला तरी, दुपारी बघितला तरी, संध्याकाळी, रात्री, दिवसा बघितला तरी थंड. मग त्याच्या मनामध्ये विचार येईलच ना, त्याच्या मनामध्ये विचार येईलच ना त्या माणसाच्या पाहणाऱ्या निरीक्षण.